दक्षिण मुंबई हा मुंबईतला हायप्रोफाईल लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून सध्या शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत खासदार आहेत. तर त्यांनी दोन हजार एकोणीस साली ज्यांचा पराभव केला ते म्हणजे Milind Deora. देवरा कुटुंब आणि दक्षिण मुंबई मतदारसंघ हे जवळपास पाच दशकं म्हणजे पन्नास वर्षांपासूनचं राजकीय समीकरण. तरी सध्या दक्षिण मुंबईतलं राजकीय वातावरण तापलेलं दिसतंय. कारण उमेदवार काँग्रेसचा भांडणं लागणार सेना भाजपात, दक्षिण मुंबई का तापली असं आपण या व्हिडिओचं थंबनेल पाहिलं असेल तर त्याचा सविस्तर अर्थ समजून घ्यायचा आहे या व्हिडिओतून. एकतर शिवसेना आणि राष्ट्रवादीचे दोन गट, त्यानुसार आता शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही बाजूंनी विद्यमान खासदार असणाऱ्या जागांवर दावा सांगितला जातोय. त्यामुळेच महायुती आणि महाविकास आघाडीतही जागा वाटपातून संघर्ष रंगलेला दिसतोय. त्याचं झालं असं की महाविकास आघाडी होण्याआधी राज्यात शिवसेना भाजप युती आणि काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी असे दोन गट होते. त्यात युतीतून ही जागा शिवसेनेकडे तर आघाडीकडून या जागेवर काँग्रेसनं कायम दावा सांगितलाय. पण सध्या राज्यातलं बदललेलं समीकरण पाहिलं तर आता शिवसेना म्हणजे ठाकरे गट आणि काँग्रेस हे एकाच बाजूला म्हणजे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीत सोबत आहेत. त्यामुळे आता दक्षिण मुंबई मतदारसंघातून अरविंद सावंत विद्यमान खासदार आहेत आणि त्यामुळेच ठाकरे गटानं या जागेवर आपला दावा सांगितलाय आणि ही जागा सोडण्याची ठाकरेंची तरी सध्या तयारी दिसत नाहीये. त्यामुळे महाविकास आघाडीत ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या जागेवर दावा केला जाणार असं दिसतंय. अशातच दक्षिण मुंबईची जागा पारंपरिकरित्या काँग्रेसची असल्याचं सांगत Milind Deora सुद्धा दक्षिण मुंबईतून congress पक्षाकडून ही जागा लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीत जसा मिठाचा खडा पडण्याची शक्यता व्यक्त केली जाते तसंच महायुतीत सुद्धा या जागेवरून संघर्ष तापणार असं दिसतंय. कारण देवरा जरी काँग्रेसचे असले तरी त्यावरून शिवसेना भाजपात भांडणं लागणार असं दिसतंय. आता पहिला मुद्दा म्हणजे देवरा कुटुंब आणि दक्षिण मुंबई कनेक्शन. खरं तर दक्षिण मुंबई हा लोकसभेचा मतदारसंघ कायमच काँग्रेसकडे राहिलाय. मागील पन्नास वर्ष काँग्रेस आणि देवरा कुटुंबियानं इथल्या जनतेची सेवा केली आहे. Milind Deora यांचे वडील मुरली देवरा यांनी सुद्धा याच मतदारसंघातून प्रतिनिधित्व केलंय. मुरली देवरा एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एक्क्याण्णव साली लोकसभेवर निवडून गेले तेही याच मतदारसंघातून. तर एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजार तीन असा तब्बल बावीस वर्षांचा कार्यकाळ मुरली देवरा यांनी मुंबई काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून पाहिलाय. त्यामुळे मुरली देवरा आणि कुटुंबाची दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघावर चांगलीच पकड बसली आहे. पुढे Milind Deora राजकारणात आल्यावर त्यांनीही याच मतदारसंघातून प्रतिनिधित्व केलं. त्यामुळे आता देवरा कुटुंबाची पारंपरिक जागा असलेल्या दक्षिण मुंबईवर ठाकरेंच्या शिवसेनेनं दावा करू नये असं आवाहन नुकतंच मिलिंद देवरांनी केलं. आता देवरांनी आवाहन करण्यामागचं कारण म्हणजे नुकतंच आदित्य ठाकरेंनी गिरगावातल्या शिवसैनिकांच्या मेळाव्यात दक्षिण मुंबई लोकसभेवर आपला दावा सांगितला आणि कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याचे संकेत दिले.
त्यामुळे Milind Deora काहीसे अस्वस्थ झालेले दिसले. त्यानंतर त्यांनी जागा वाटपाची चर्चा पूर्ण होईपर्यंत कुणीही कोणत्याही जागेवर दावा करू नये, अन्यथा congress पक्षही दक्षिण मुंबईच्या जागेवर दावा करेल असा इशारा दिला होता. आता यातला दुसरा मुद्दा म्हणजे Milind Deora शिंदे गटाच्या वाटेवर आहेत का? तर एकीकडे महाविकास आघाडीत संघर्ष सुरू असतानाच दक्षिण मुंबईतून उमेदवारी मिळणार नाही असं काहीसं चित्र दिसत असल्यानं Milind Deora शिंदे गटाच्या वाटेवर असल्याचं कळतंय. जसं मी आधी म्हटलं, विद्यमान खासदार आपला असल्याचं सांगत मिलिंद देवरांनी पक्षप्रवेश केल्यानंतर शिवसेना शिंदे गटही दक्षिण मुंबईच्या जागेसाठी आग्रही दिसतोय. कारण सध्या तरी दक्षिण मुंबईतून तिकीट द्यावं असा शिवसेनेच्या शिंदे गटाकडे उमेदवार नाही आणि चेहराही नाही. त्यामुळे दिल्लीच्या वर्तुळातले संबंध लक्षात घेता शिंदे गटानं मिलिंद देवरांना पक्षप्रवेश देऊन त्यांनाच दक्षिण मुंबईची जबाबदारी देण्याचं निश्चित केल्याचं कळतंय. आणि या सगळ्यात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भूमिका महत्त्वाची असल्याचं बोललं जातंय. विशेष म्हणजे देवरांच्या शिंदे गटातील पक्षप्रवेशावर उद्योगमंत्री उदय सामंतांनीही मुरली देवरांचा वारसा असणाऱ्या मिलिंद देवरांचं स्वागतच करू असं वक्तव्य केलंय. त्यामुळे देवरांचा शिवसेना म्हणजे शिंदे गटातला पक्षप्रवेश हा निश्चित मानला जातोय. आता तिसरा मुद्दा म्हणजे भाजप दक्षिण मुंबईची जागा शिंदेंना सोडणार का? आधी सांगितलं त्यानुसार दक्षिण मुंबई हा हाय प्रोफाईल मतदारसंघ आहे. इथून भाजपाबाबत सांगायचं झालं तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर येतात, जे शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणामुळे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांच्या रडारवर आल्यानं मागील वर्षभरापासून चर्चेत आहेत. तर ते नार्वेकर सुद्धा याच मतदारसंघातून येतात. आणि दुसरे म्हणजे सध्याचे मुंबईचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, त्यांनाही दक्षिण मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. याशिवाय लोकसत्तानं दिलेल्या वृत्तानुसार ठाकरे गटातल्या एका वरिष्ठ नेत्याला भाजपात घेण्याचे प्रयत्न सुरू झालेत. विशेष म्हणजे ठाकरे गटातला हा नेता भाजपसोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत चर्चा करत असल्याचंही वृत्त आहे. त्यामुळे शिंदेसाठी जसं इथे उमेदवार नाही असं चित्र आहे, तिथे भाजपच्या गोटात मात्र दोन संभाव्य उमेदवारांची चर्चा आधीपासूनच आहे. तरी मिलिंद देवरांसाठी शिंदे गट दक्षिण मुंबईत आग्रही राहिला तर भाजप कदाचित ही जागा सोडू शकतो असंही बोललं जात आहे. त्यामुळे सरते शेवटी सांगायचं झालं तर मूळ काँग्रेसच्या असलेल्या देवरांवरून शिवसेना भाजपात भांडणं लागणार असं दिसतंय. आपल्याला याविषयी काय वाटतंय? आपली मतं कमेंट करून नक्की कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.